एक अगदी सुरुवातीची आठवण आपल्याला सांगतो की मी महापौर होतो आणि जोशी सर त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून नागपूरच्या अधिवेशनाला आले होते आणि त्यांची गाडी बंद पडली आणि त्यावेळेस कोणीतरी सांगितलं की आता जर दुसरी गाडी आपल्याला पाहिजे असेल तर महापौरांची गाडी चांगली आहे, ती आपल्याला घेता येईल. आपल्या कार्याची प्रचंड जाण त्यांना होती आणि कार्याप्रती एक मोठं समर्पण पण त्यांचं होतं. खरं म्हणजे त्यांच्या एकूण जीवनाकडे पाहिल्यानंतर एक मराठी माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे जोशी सर होते. एक उत्तम इन्स्टिट्यूट चालवण्यापासनं तर मोठा उद्योग उभा करण्यापर्यंतचं त्यांचं कार्य असेल, एक लहान शिवसैनिकापासनं तर महापौर आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाच्या संसदेचे अध्यक्ष इथपर्यंतचा त्यांचा प्रवास असेल, हा सगळा प्रवास अतिशय थक्क करणारा अशा प्रकारचा प्रवास आहे. आणि या सगळ्या प्रवासामध्ये प्रचंड लोकप्रियता त्यांनी मिळवली. त्यांची भाषणं, त्यांचा खुमासदारपणा, त्यांचा प्रसंगी स्पष्ट वक्तेपणा, हजरजबाबीपणा, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर अतिशय ज्यांच्याकडनं प्रेरणा घेता येईल आणि शिकता येईल अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी केलेलं काम हे महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही अशा प्रकारचं कार्य त्यांच्या काळामध्ये झालं. आणि हे सगळं करत असताना त्यांनी आपलं जो काही व्यक्तिमत्व जोपासलं ते देखील मला असं वाटतं एक त्याचं वेगळेपण हे शेवटपर्यंत राहिलं. आणि जोपर्यंत शरीराने साथ दिली तोपर्यंत सरांमध्ये कुठलाही बदलाव, कुठलंही परिवर्तन पाहायला मिळालं नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरच्याला हसत खेळत ठेवणं अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन असायचं ते आपल्याला शेवटपर्यंत पाहायला मिळालं. अशा प्रकारचे मनोहर जोशी सर हे आपल्यातनं निघून जाणं ही महाराष्ट्राकरता फार मोठी क्षती आहे. अशा प्रकारचे नेते जे आहेत ते निश्चितपणे पथदर्शी असतात, प्रेरणादायी असतात. त्यामुळे त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन निश्चितपणे पुढची पिढी देखील उत्तम त्यांच्यासारखं काम करायचा प्रयत्न करेल. मी आदरणीय मनोहर जोशी सरांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
सर, हिंदी में कितनी बड़ी क्षति है महाराष्ट्र और देश के लिए?
हिंदी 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 में सर.
मी एक अगदी सुरुवातीची आठवण आपल्याला सांगतो की मी महापौर होतो आणि जोशी सर त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून नागपूरच्या अधिवेशनाला आले होते आणि त्यांची गाडी बंद पडली आणि त्यावेळेस कोणीतरी सांगितलं की आता जर दुसरी गाडी आपल्याला पाहिजे असेल तर महापौरांची गाडी चांगली आहे, ती आपल्याला घेता येईल. मला निरोप आला की जोशी सरांनी बोलवलं आहे, म्हणून मी त्यांना भेटायला गेलो. म्हटलं सर आपण बोलवलं. म्हणाले महापौरजी माझी गाडी बंद पडली आहे, मला आता वाहन नाही आहे, तर नागपूरच्या महापौराचं वाहन हे मला काही काळाकरता उधारीवर मिळू शकेल का? मी म्हटलं सर आपलंच आहे. म्हणाले मग मला ते वापरायची इच्छा आहे, त्यामुळे आपल्याला मी ते त्या ठिकाणी मागतो. मी म्हटलं सर काही प्रश्नच नाही, हा आमचा बहुमान आहे. आणि त्याच्यानंतरही 2-3 दिवस ते वाहन त्यांनी वापरलं. त्या दरम्यान ते 2-3 सभांना गेले, तर त्या ठिकाणी ते सभेमध्ये म्हणायचे, मी या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून जरी आलो असलो तरी वाहन मात्र मुख्यमंत्र्याचं आणलं नाही, ते महापौराचं आणलंय. म्हणजे त्यांच्यातला हा एक जो काही एक खुमासदारपणा होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला माहिती आहे की मेरीन काउन्सिलची सुरुवात केली. त्यांच्या मेरीन काउन्सिलचा पहिला मेयर मी झालो, त्याच्यानंतर मग मुंबईचे मेयर त्या ठिकाणी झाले. आणि त्यावेळेस मला ते म्हणाले होते, बघा महापौरजी तुम्हाला मी नागपूरचा मुख्यमंत्री बनवलं. त्याच्यानंतरही वारंवार सरांच्या भेटी तर इतके वेळा झाल्या, ते आमचे नेतेच होते, त्याच्यामुळे त्यांच्या भेटी नेहमीच व्हायच्या. त्यांच्याशी भेटणं म्हणजे समृद्ध होणं अशा प्रकारची त्यांची भेट असायची. त्यामुळे मला असं वाटतं की बऱ्याच आठवणी आहेत, कधीतरी वेगळ्या आपल्याला सांगता येतील. आज हम सभी के लिए ये बहुत ही दुख की बात है कि महाराष्ट्र के पूर्व मुख्यमंत्री और देश की लोकसभा के पूर्व अध्यक्ष आदरणीय मनोहर जोशी सर, इनका दुखद निधन हुआ है. मनोहर जोशी सर महाराष्ट्र की राजनीति में एक ऐसे राजनेता थे जिनके पार्टी से भी परे सभी लोगों से संबंध थे. उनकी अपनी एक शैली थी, सभी को हंसते हंसाते वो जिस प्रकार से अपने भाषणों में व्यंग कसते थे, तो जिसको संदेशा मिलना चाहिए उसको ठीक से वो मिलता था. विशेष रूप से महाराष्ट्र की राजनीति में उनका मुख्यमंत्री के तौर पर जो योगदान है इसको हम नहीं भुला सकते. और अपने जीवन में उन्होंने जो किया वो अच्छा ही किया. एक छोटे से उद्यमी के रूप में उन्होंने जो कार्य शुरू किया तो अपने उद्योग को भी बड़ा किया. एक छोटे शिवसैनिक के रूप में काम शुरू किया तो मुख्यमंत्री भी बने, देश की लोकसभा के अध्यक्ष भी बने.
कई लोगों को उन्होंने प्रेरणा दी और निश्चित रूप से मैं ऐसा मानता हूं कि उनके जाने से महाराष्ट्र की राजनीति को एक बहुत बड़ी क्षति पहुंची है. एक ऐसा व्यक्ति जिसका कार्य अनुकरणीय है, ऐसा व्यक्ति हमारे बीच से गया है. मैं उनको बहुत बहुत विनम्र इस प्रकार की श्रद्धांजलि अर्पण करता हूं.
आपकी याद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.